राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैय्याजी जोशी यांनी केलेल्या विधानाचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी घेतला समाचार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैय्याजी जोशी यांनी मुंबईत राहणाऱ्या प्रत्येकाला marathi येणं गरजेचं नाही असं विधान केल्याचं ऐकलं. देशाची झालेली भाषावार प्रांतरचना, त्यात मुंबईसह संयुक्त Maharashtra व्हावा म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेले बलिदान या सगळ्याबद्दल भैय्याजी जोशींना माहिती नसेल असं अजिबात नाही. पण कायम Maharashtra बद्दल किंवा मराठीबद्दलची अशी विधाने करायची याचं कारण काय? भैय्याजी जोशींनी असं विधान बेंगळुरू किंवा चेन्नईत करून दाखवावं. आणि भैय्याजी जोशींच्या या विधानाशी Maharashtra तील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का? उद्या समजा संघाचा सोडाच, इतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने असं विधान जर इतर राज्यात केलं असतं तर त्या राज्यातील सर्व पक्षांनी निषेध नोंदवला असता. भारतीय जनता पक्ष Maharashtra च्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का? सध्या MMR रिजनमध्ये चाललेला विकास आणि त्यामागील राजकीय हेतू हे जोशींच्या वक्तव्यातून सुरुवात होताना दिसत आहे. हे काय चाललंय हे न समजण्याइतकी marathi जनता दुधखुळी नाही हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः marathi आहोत याचं भान पण जोशींनी सोडावं. आत्ताच कोल्डप्ले नावाचं वाद्यवृंद मुंबईत येऊन गेला. त्याचे मुख्य गायक क्रिस मार्टिन हेदेखील इथे येऊन मराठीत बोलून गेले. त्या ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते आणि ही मुंबई कोणाची आहे हे समजते, तर मग जोशीबुवांना हे समजू नये? या असल्या काड्या घालून, अर्थात राजकीय हेतू असल्याशिवाय हे होणे नाही, नवा संघर्ष आपण उदयाला आणत आहात हे जरूर ध्यानात ठेवावे. बाकी सविस्तर 30 तारखेला गुढीपाडव्याला बोलूच. Maharashtra नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत आहे आणि marathi माणूस हे वाक्य विसरणार नाही हे जोशीबुवांनी लक्षात ठेवावं. Raj Thackeray.